करण्यासाठी आदरणीय जिल्हाधिकारी महोदयाशी चर्चा करत होतो त्याच्यामुळे थांबलो होतो आता ते बाकी सर्व आदरणीय पालकमंत्री महोदय चर्चा करत होते अगोदर उदर मी थोडं थांबलो ते गेल्यानंतर मी माझी चर्चा झाली आणि निघलो कारण परत पण जिल्हाधिकारीकडे यायला आणि तेवढ्या वेळ घालण्यात मी परत जाय बाहेर जाणार आहे उद्या पण आहे मीटिंगला त्याच्यावर चर्चा करत होतो याच्यासाठी फ्रेश दिसायला मी कधीही तुम्हाला फ्रेश दिसलो नाही उत्तर द्या मला मीच फ्रेश आहे पहिल्या दिवसापासून फ्रेश आहे हा कसं वाटलं आजचा पहिला दिवस डेप्युटेशन जिल्ह्यातल्या बीड जिल्ह्यातल्या जनतेनं जे मत दिलेत त्याचा रास्ता अभिमान जनतेला वाटावा त्याच्यासाठी मी सभागृहामध्ये बसलो आणि त्या जनतेला कसं वाटलं असं विचारलं पाहिजे मला तिजोरी भरून आहे कडकडत नाही आता दिसलं तर काहीच नाही त्याच्यामुळे तिजोरीवर आणखी तिजोरीला हातच लागला नाही ना आता तिजोरी कशी वाटली जाणार आहे कधी भरणार आहे कधी बजेट कारण त्यांचं पार्सली बजेट मागचं झालेलं आहे त्याच्यामुळे बजेट ज्यावेळेस पूर्ण शासनाचं होईल त्यावेळेस तिजोरीचा विषय येईल आता डीपीडीसीला जेवढा निधी आराखडा असतो तेवढ्या आराखड्याला मान्यता विषय होतात बापा थोड्या वेळापूर्वी तुम्ही पेरणी देखील केली एका शेतकऱ्याची जे के भेट घेऊन त्याचे संवाद देखील साधला काय नेमकं शेतकऱ्यांनी म्हटलं काय अडचणी त्यांच्या जाऊन घेतलं तुम्ही नाही मी ते म्हणले शेतकऱ्यांच्या तिथे गेल्यानंतर ते मला म्हणले तिथे गेलो तुम्ही कसं ओला आहे का वगैरे त्यांना विचारली त्याच्यानंतर ते म्हणले तुम्हाला पेरता येते का म्हणून मी पेरून दाखवतो मग पेरलं काही अडथनी सांगितलं का त्यांनी अडथणे बिया बियाण्याच्या बाबतीत सध्या त्यांनी काही मला तसे बोलले नाही त्याच्यामुळे मी उगीच काहीतरी बोलणं चुकीच बाप्पा समता परिषदेची एक बैठक झाली त्या बैठकीमध्ये छगन भुजबळ हे पुन्हा उद्धव ठाकरे गटात जावं अशी त्यांच्या समर्थकांची मागणी केलेली आहे कसं पाहता या सगळ्या गोष्टी हा त्यांचा वैयक्तिक विषय आहे त्याच्यावर मला काही बोलायचं नाही जर येत असतील तर सांगून घ्यायला काय अडचण नाही मी एवढा मोठा नेता नाही आहे मी एक बीड जिल्ह्यातला राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्रजी पवार पार्टीचा कार्यकर्ता आहे नेतृत्वाचा विषय तो माझा नाही आज पालकमंत्री पहिल्यांदाच सोबत होते तुमच्या काय चर्चा झाली संवाद झाला विकास कामावर भेट दिलेला पालकमंत्री त्यांची भूमिका निभावत होते मी माझी भूमिका निभावत होतो चर्चा पालकमंत्र्यांना संबोधित करूनच बोलणं मला आहे मी ते बोलत होतो पालकमंत्री त्यांचे उत्तर देत होते किंवा त्याच्यावर उपाययोजना सांगत होते एवढाच विषय चित्र बदलेल बीड जिल्ह्याच्या विकासाचा पुढच्या नाही आता मी काय बीड जिल्ह्याचा पालकमंत्री नाहीये किंवा मंत्री नाहीये कि त्याच्यामुळे बीड जिल्ह्याच्या विकासाचं चित्र बदल तर मी लोकसभेचा प्रतिनिधी म्हणून संसदेत गेल्यानंतर लोकसभेच्या अखतरीत जेवढे काही विषय येतात त्याचं चित्र मी नक्की बदलेत मी त्याच्याला नॅशनल हायवेची बैठक लावली रेल्वेची बैठक लावली बँकेची बैठक लावली डीआरडीची बैठक लावली या सर्व ज्या अख्खरीत माझ्या येतात त्या सर्व दिशा म्हणून एक योजना त्याचे ज्या काही योजना ये येतात जवळपास सत्तावीस सत्ता अठ्ठावीस योजना केंद्राशी संलग्न आहे त्या योजनाला मी आणखी नंतर दिशा देईल त्यामुळे आज मला जेवढ्या पाहिजे तेवढ्या मी दोन चार बैठका लावल्या की दिल्लीला उदर है, है, मी दिल्लीला जायच्या अगोदर त्यांचा काय डाटा आहे तिथे काय आहे हे करून मी घेण्यासाठी आता मला दिल्लीमध्ये गेल्यानंतर आपल्या बीड जिल्ह्याचे काय मागणे आहेत किंवा काय प्रलंबित प्रश्न आहेत याच्यावर बोलता आलं पाहिजे अधिवेशनात तर बोलणारच पण अधिवेशनाच्या नंतर सुद्धा आपल्याला महोदय तिथले असतील कोण काय असतील त्यांना भेटून आपल्याला आपले विषय सांगता आले पाहिजे त्यासाठी मी बैठक ओके खूप खूप धन्यवाद